आज पुरोगामी चळवळीचे नेते संभाजी ब्रिगेडचे संस्थापक सदस्य संस्था आणि विचारांची लढाई लढणार शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची लढाई लढणार प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला तो सुनियोजित कटाचाच एक भाग गेले अनेक दिवस प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर पायट ठेवली गेली होती अनेक ठिकाणी विविध प्रकारची आंदोलन चालू होती हे सगळं चालू असताना पोलीस कुठे होते प्रवीण दादा गायकवाडांची गाडी येते त्या गाडीवर थेट हल्ला होतो त्यांना गाडीतनं खेचण्याचा प्रयत्न होतो त्यांचा जीव गेला ज्या पद्धतीचा हल्ला झाला त्याच्यात तर त्यांचा जीव घेण्याचाच प्लॅनिंग होता म्हणजे काय काय इशारा काय द्यायचा तुम्हाला बोलायचं नाही दाभोळकर बिरले बोलले आम्ही मारलं कळबुरगी बोलले आम्ही मारलं पानसरे बोलले आम्ही मारलं दाभोळकर बोलले आम्ही मारलं ही भाषा आहे का जनसुरक्षा कायदा हा ह्याच्यासाठी आलं नाही हा हल्ला बघितल्यानंतर हा हल्ला अचानक एका गटाने हो वगैरे केलेला हल्ला नाही हा सुनियोजित कटाचा भाग ज्या विचारांविरुद्ध प्रविण दाला गायकवाड लढत होते त्यांचं एकत्रीकरण करून त्या एकत्रित संभूवाने केलेला हल्ला चारवाकापासनं माऊलीपर्यंत माऊलीपासनं तुकारामापास पर्यंत तुकारामापासनं तुकारामा तुकारामा गांधीजींपर्यंत असं होतं पाच वेळा हल्ले झाले गांधींवर अखेरी स्थिती हत्या गांधी संपली नाही गांधी आज पण श्रीवंत आहे या हल्ल्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे पण सरकार झोपलंय का का सरकार झोपी गेलेल्याचं सोंग आहे हा तर हल्ला हे मी म्हणण्याचं धाडस करतोय की सरकार पुरस्कृत आहे असं वाटायला लागलं हल्ला करणाऱ्यांचे फोटो कोणाबरोबर परवडत एवढं धाडस कसं होतं या हल्ल्याचा महाराष्ट्रावर निषेध होतोच आहे पण मी तीव्र शब्दात या हल्ल्याचा निषेध करतो महाराष्ट्रात भयमुक्त महाराष्ट्रात भयभीत महाराष्ट्र निर्माण करण्याचा जो डाव सुरू झालाय जो प्रयत्न सुरू झालाय तो कधीच यशस्वी होणार नाही